Hello, good evening friends. तर हे फोटोज आहेत आत्ता इव्हिनिंगचे. तर आम्ही हळदी कुंकाला गेलो होतो आईसोबत. आज हळदी कुंकासाठी गेले होते, दीदी पण होती. तर आम्ही सगळेच गेलो होतो, म्हणजे माझ्या आत्याच्या सुनाच्या घरी गेलो होतो, आत्याच्याच घरी असं म्हणायचं. तर मग मी दुपारीच माझी बॅग वगैरे भरून ठेवलेली होती, कारण मला उद्या जायचं आहे माझ्या गावाकडं, म्हणजे फावडेवाडीला सासरी. कारण आता मला सामान वगैरे घेऊन सगळं माझं लग्नातलं वगैरे सगळं सामान वगैरे दिलेलं आहे, तर ते घेऊन लातूरला जायचं आहे राहण्यासाठी, कारण मला लातूरला जॉब लागलेला आहे. तर मी सगळी तयारी वगैरे केलेली आहे. तर माझी बॅग वगैरे भरली, साड्या वगैरे भरलेल्या आहेत मी, काही काही ड्रेस पण भरलेले आहेत जे ड्युटीला तिथं लागतील घालायला वगैरे. आणि हे बन वगैरे काही घेतलेलं आहे थोडं थोडं, कारण एखाद्या वेळेस बुचडा वगैरे टाकून गेलं ड्युटीला तर मग त्याच्यामुळं ते बन वगैरे पण घेतलेलं आहे. बांगड्या, लिपस्टिक, सर्व काही मेकअपचं सामान याच्यामध्ये घेतलेलं आहे मी. माझ्याकडं काय आता बॉक्स वगैरे नाही आहे, पण नंतर मी तिकडे गेल्याच्यानंतर बॉक्समध्ये ठेवेल, तिकडे माझ्याकडे बॉक्स आहे. तर हे फूल होतं गुलाबाचं, तर हे मी तेव्हा चुरगुळं असं थोडंसं हे करून तोडून वगैरे माझ्या पर्समध्ये ठेवलं होतं, पण आता खूप वाळलेलं होतं म्हणून मग मी टाकून दिले. आणि कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी जात आहे, तर तुम्हाला माहीतच आहे की मी एवढे दिवस आईकडं होते, कारण माझं शिक्षण चालू होतं. आणि आता तिकडं जायचं म्हणलं तर मला खूप वाईट वाटत आहे, कारण मला तिकडे एकटीला जायचं आहे. त्याच्यामुळं मला तिकडं काही करमणार नाही आहे लातूरला गेल्याच्यानंतर. नंतर असं म्हणजे इथून जायचं म्हणलं तर आता खूपच वाईट वाटत आहे, कारण इथं आई, ओवी, भैया, पप्पा सगळेच असतात. कधी तर दीदी पण येत होती, तर दीदीचं काही नाही, दीदी मला तिथं पण भेटते, तसं काही नाही. पण तरी पण इथं आईच्या जीवावर मस्त राहायचं हे. तर आता तिकडे गेल्यानंतर जॉब पण करावं लागेल, स्वयंपाक वगैरे सकाळी करून ड्युटीला जावं लागेल टिफिन वगैरे घेऊन, तर थोडंसं अवघडच आहे ना. तर आता थोडंसं वाईट वाटत आहे, पण आता काय करावं, जावंच लागेल, कारण आता जॉब वगैरे करायचा आहे त्याच्यामुळं. मग कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सबस्क्राईब करा. हा पेन माझ्या पप्पांनी दिलेला आहे मला. Thank you.